सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड एक्केचाळीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करूया आहो. मित्रांनो, काल परवाचीच अहमदाबादची घटना आहे. विमान अपघातात कितीतरी माणसांची जीवहानी झाली आणि विमान अपघात का होतात, कसे होतात आणि आपली देशातील सुरक्षा काय करते यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आणि या प्रश्नचिन्हावर आधारित मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे अपघात. ऐका. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. मरण आता स्वस्त झाले, जन्मण्याचा घात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. उगवत्या हसऱ्या कळ्यांनी पाहिले कोठे सुखाला. उगवत्या हसत्या कळ्यांनी भोगले कोठे सुखाला. दो क्षणाच्या जीवनाचा अंतही दुःखात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. त्या विमानाचेच जळणे गोधराची याद देते. त्या विमानाचेच जळणे गोधराची याद देते. घडवणाऱ्या दंगलीचा वायदा धर्मात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. ही कशी मणिपूर घटना पाहते का नग्नधिंड्या. ही कशी मणिपूर घटना पाहते का नग्नधिंड्या. अंधभक्तांचा इरादा आज घोटाळ्यात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. माणसांना माणसांची द्या नवी विज्ञान ऊर्जा. माणसांना माणसांची द्या नवी विज्ञान ऊर्जा. विषमतेला संपण्याला कायदा विश्वात येतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. मरण आता स्वस्त झाले, जन्मण्याचा घात होतो. कोणती आहे सुरक्षा, रोजचा अपघात होतो. मित्रांनो, अपघात या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल पाहिलं का? नसेल पाहिलं तर याला सबस्क्राईब अवश्य करा. कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.